Hello, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत आहात ना? मी विशाखा तुमचे V three R life चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाचरणी प्रार्थना. आणि आज आहे पाच मे, रविवार. माझ्या मित्राचा सत्यम पाटील, मी कालच इंट्रो करून दिलेला की तो गायक आहे, तर त्याचं लग्न आहे संध्याकाळचं, त्याच्यामुळे असं लुक केलं आहे मी. Reception वगैरे सगळं असणार आहे, तर त्याच्यामुळे कसं थोडासा वेगळा लुक करायचा प्रयत्न केला आहे. तर ही हेअरस्टाईल वगैरे सगळं माझ्या मामीने केलं आहे आणि असा लुक आहे माझा आजचा. तर चला मी निघते आता सत्याच्या लग्नासाठी. आणि सगळे आता फ्रेंड्स वगैरे काल भेटलेच, तर आमच्या गप्पा वगैरे झाल्या. तर आता अजून थोडा वेळ आम्ही सगळे भेटणार आहोत. पोहोचले आता लग्नाला. हाय, हे हाय कर.
दोन जीवांचे जुळले नाते आज इथे या क्षणी झाले. शुभ मंगल शुभ दिनी झाले. शुभ मंगल शुभ दिनी झाले. शुभ मंगल शुभ दिनी.
मेहंदी मधुनी पुसल्या गेल्या माहेरच्या या रेघा, शालूच्या या गाठी मधला अडकून राही धागा. सुटल्या साऱ्या घरदाराच्या हळव्या कातर शपथा, नावही त्याचे गावही त्याचे, मी त्याची हो आता. झिजेल चंदन भरेल अंगण, दरवळ विश्वासाचा, डोळ्यामधल्या पाण्यालाही देईन रंग सुखाचा. मग विवाह शुभ विवाह झाला, बघ विवाह बघ विवाह शुभ विवाह झाला. शुभ विवाह झाला.
तुझे माझे एक नाव, तुझे माझे एक नाव,
ला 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 ला.
हो तुझे माझे एक नाव, तुझे माझे एक नाव.
ला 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 ला.
ऊन सावलीचा जुना लपंडाव, वाटतो नवीन का पुन्हा.
तुला मला सारे ठाव, तुझे माझे एक नाव.
ओ हो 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 हो, ला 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 ला.
ऊन सावलीचा जुना लपंडाव, वाटतो नवीन का पुन्हा.
तुला मला सारे ठाव, तुझे माझे एक नाव.
तुझे माझे एक नाव, तुझे माझे एक नाव. मुक्याने बोलले गीत ते जाहले,
स्वप्न साकारले पहाटे पाहिले,
नावना त्याला काय नवे.
वेगळे मांडले सोहळे तुझसाठी. हो हो मिळावे तुझे तुला आस ही ओठी,
कोणी कुठे बांधल्या रेशीम गाठी,
जुळून येते रेशीम गाठी, आपुल्या रेशीम गाठी. जुळून येते रेशीम गाठी, आपुल्या रेशीम गाठी.
ओ मुक्याने बोलले गीत ते जाहले.
स्वप्न साकारले पहाटे पाहिले.
तर अशा पद्धतीने सत्याचं लग्न झालेलं आहे आणि आम्ही खूप मस्त एन्जॉय केलं ना सगळ्यांनी, खूप छान वाटलं.
खूपच. चोलय पण मस्त आहे की.
आणि ही माझ्या फ्रेंडची बहीण आहे, लिटिल सिस, माझी पण छोटी बहीण आहे, बहिणीसारखीच आहे मला. तर चला आजचा व्लॉग ना मी इथेच एंड करते.
संपला.
हां, आणि व्हिडिओ कशी वाटली लग्नाची, खास स्पेशल एकदम जवळचा मित्र आहे माझा, तर त्याची व्हिडिओ कशी वाटली नक्की हां like, share and subscribe.
नक्कीच सांगा. लाईक करा. Subscribe.
Bye bye.
Bye.